हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. माझ्या माझ्याकडे काही नेकलेस आहेत, ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. फ्रेंड्स, हा अतिशय सुंदर असा नेकलेस आहे. हा माझ्या मोठ्या दीने मला गिफ्ट म्हणून दिलेला आहे. अतिशय सुंदर असा आहे. अशा प्रकारे त्याला लाल कुंदन आहे. त्यानंतर अशा प्रकारे लोलक सोडण्यात आलेले आहे. गोल्डन आणि रेड कलरची कॉम्बिनेशन आहे. त्यावरही कानातले दिलेले आहे. सुंदर अशी ही बिंदी पण आहे. माझा फेवरेट नेकलेस आहे हा फ्रेंड्स. फ्रेंड्स, आता मी तुम्हाला माझ्याकडचे मोत्याचे नेकलेस दाखवणार आहे. हा अतिशय सुंदर असा मोत्याचा हार आहे. यावर सुद्धा खूप छान डिझाईन करण्यात आलेली आहे. गोल्डन आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर हा सुद्धा हार अतिशय सुंदर आहे मोत्याचा. हा देखील मोत्याचा हार आहे. यावर अतिशय सुंदर प्रिंट आहे. ग्रीन, रेड आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. हा मोत्याचा हार आहे. याचं पदक अतिशय छान आणि सोबर आहे. सुंदर असा हा मोत्याचा हार आहे. फ्रेंड्स, हे डायमंडचे हार आहेत. अतिशय सुंदर डायमंड्स आहे इथे. गोल्डन आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. अशा प्रकारे ते छानपैकी चमकतात. हा देखील हार डायमंडचा आहे. अतिशय सुंदर असा आहे. हा सुद्धा नेकलेस अतिशय सुंदर आणि छान आहे. गोल्डन आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. हा माझा फेवरेट नेकलेस आहे. हा सुद्धा अतिशय सुंदर असा नेकलेस आहे. हा थोडा ओल्ड फॅशन वाटतो, जसं की पूर्वी पुतळ्या वापरायच्या बायका, त्याप्रमाणे इथे ही अशी सुंदर असे सिक्के वापरण्यात आलेले आहे. आणि मध्ये स्काय ब्ल्यू मध्ये अतिशय छान कुंदन सुद्धा इथे लावण्यात आलेला आहे. सुंदर असा लखलख करतो हा नेकलेस. हा सुद्धा अतिशय सुंदर असा कुंदनचा नेकलेस आहे. यावर रेड, ग्रीन आणि गोल्डन अशा कलरचं कॉम्बिनेशन आहे. अतिशय सुंदर असा नेकलेस आहे हा देखील.
फ्रेंड्स, हा चॉपर आहे. हा अतिशय सोबर आणि सुंदर असा आहे. सिंपल असा ड्रेसवर अतिशय सुंदर असा दिसतो. एक वेगळाच लुक येतो हा घातल्यानंतर. फ्रेंड्स, हा सुद्धा अतिशय सुंदर असा नेकलेस आहे. यावर अशा प्रकारे डिझाईन केलेली आहे. रेड आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. इथे सुंदर असा मोर सुद्धा आहे. अतिशय छान आहे हा हा गोल्डन रेड आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. फ्रेंड, हा सुद्धा अतिशय सुंदर असा सोबर नेकलेस आहे. खूप छान आहे हा. ग्रीन आणि गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन आहे सुंदर असं. अतिशय नाजूक आणि सोबर आहे हा. फ्रेंड्स, हा माझा स्कर्टवरचा आहे. हा जीन्स आणि स्कर्टवर अतिशय छान लुक देतो. अतिशय सुंदर असा मल्टी कलरमध्ये आहे. अशा प्रकारे पदक आहे सुंदर असं मल्टी कलरमध्ये आहे. त्यानंतर त्यावर अशा प्रकारे मणी आहे मल्टी कलरमध्ये. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. तर फ्रेंड्स, कसे वाटले तुम्हाला माझे सर्व नेकलेस? तुम्हाला जर माझे सर्व हे नेकलेस आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.